ये लगा सिक्सर, मनोज जरांगे पाटील क्रिकेटच्या मैदानात. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. बातमी आहे जालनामधून. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते, आरक्षणासाठी ठाम भूमिका मांडणारे आणि वेळप्रसंगी सरकारला झुकवणारे आंदोलक ही ओळख असणारे मनोज जरांगे आज मात्र वेगळ्याच भूमिकेत पाहायला मिळाले. मनोज जरांगे आज चक्क क्रिकेटच्या मैदानात दिसले. जालन्यातील अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. मनोज जरांगे पाटील यांचा क्रिकेट खेळतानाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतील मैदानावर क्रिकेट खेळताना दिसले. बॉलिंग आणि बॅटिंग करताना जरांगे या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. जरांगे पाटील यांचा क्रिकेट खेळतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल होतो आहे. आरक्षणासाठी लढा आंदोलन सुरू असतानाच जरांगे आपली खेळाची आवड जपताना दिसत आहेत. मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे आंदोलन करत आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील विविध भागात जाऊन लोकांशी संवाद साधला. यावेळी पांढऱ्या रंगाच्या शर्ट आणि पॅन्टमध्ये जरांगे नेहमी दिसले, पण आज मात्र जरांगेंचा वेगळा लुक पाहायला मिळाला. त्यांनी स्पोर्ट्सचं जॅकेट घातलेलं दिसतंय. Bureau report, S B N Marathi, Jalna, Antarwali Sarati.